हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे 5 वाजतायत. हे बघा, 5 वाजून 10 मिनिटं झालेत आणि आम्हाला जायचे हळदी कुंकवाला. एक सामुदायिक हळदी कुंकू आहे. मी घातलेली आहे ही ग्रे कलरची साडी, इकडे बघा या पद्धतीने. आणि जायचे हळदी कुंकवाला. बाकीचं सगळं आवरलं, केकचं वगैरे काम. आज व्हिडिओलाच उशिरा सुरुवात केली, तर असं चला आता मी जाणार आहे. आणि वरद बाबू आपला करतोय अभ्यास. हे बघा, होमवर्क आहे त्याला. आणि थोडंसं आवरलं मी, साडी वगैरे घातली. म्हटलं चला आता छान असा एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तिकडे खूप सारं पैठणीचा वगैरे भरपूर खेळ आहेत, पण आता आम्ही किती वेळ थांबतोय. आम्ही तिघी चाललोय, माझ्या फ्रेंड्स आहेत. थोडं थोडं मी शेअर नक्कीच करेन. चला आता निघणार आहे. वरदचं चाललंय होमवर्क. वरद आवर बाळा तुझं, तू शॉपमध्ये थांब मग. तर चला आता मी जाणार आहे. दिवाबत्ती वगैरे करते, अजून दिवाबत्ती राहिली. 5 वाजता आहेत, पण यायला उशीर होईल, त्याच्यामुळे आत्ताच दिवाबत्ती वगैरे करून घेते. चला निघते आता. वरदनी वरदचं आवरले आणि बॅग वगैरे भरली. आता तो शॉपमध्ये अभ्यास करत बसेल आणि त्याला ट्युशन असते, मग तेव्हा तो जाईल. रोजच असते ट्युशन. तर आता निघते मी आणि बऱ्यापैकी थोडं थोडं शेअर करेन. बाळा चल, लॉक करून घेतो का? थोडंसं आवरलं आहे बऱ्यापैकी. साडी घातली ही माझी ग्रे कलरची आणि शक्यतो आम्ही तिघी पण ग्रे घालणार आहोत असं ठरलं, त्याच्यामुळे वरद लावतोय लॉक. तर चला, कॅटी गुड आवाज देते. तर आम्ही तिघी चौघी कार्यक्रमाला गेलो आणि कार्यक्रम सुरू झाला होता. आणि तिथे ना या बहीण जी आल्या होत्या, इतके सुंदर विचार त्यांचे आणि इतकं छान ऐकत राहावंसं वाटत होतं. मी पुढे जाऊन ओरिजिनल वाईजसुद्धा ठेवलेला आहे, तुम्हाला ते सुद्धा नक्की पाहायला मिळेल. पण म्हटलं तुम्हाला सांगावं. आणि डेकोरेशनसुद्धा इथे खूप छान केलं होतं. माझ्यापासून एक 5 किलोमीटर आहे गाव, एक छोटंसं आंबी खालसा, तिथे आम्ही गेलो होतो. आणि माझंसुद्धा हळदी कुंकू पार पडलेलं आहे. त्याच्या छोट्या छोट्या क्लिप्स मी घेतलेल्या होत्या. आपल्या श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये आम्ही हळदी कुंकू केलं. आणि हे सुद्धा शनी महाराजांचं मंदिर आहे, तिथे होतं. नंतर शेवटी आम्ही दर्शनसुद्धा घेतलेलं आहे, कारण गेल्या गेल्या हे सगळे बसलेले होते, त्याच्यामुळे लगेच दर्शन घेता आलं नाही आम्हाला. आणि पुढे जाऊन आम्ही दर्शनसुद्धा घेतलेलं आहे. आणि रोजच म्हटलं धावपळीच्या कार्यक्रमात आणि संक्रांत म्हटलं की सगळ्याच बायकांची लगबग, मग ते हळदी कुंकू असो, माझ्या घरी करायचं, प्रत्येकाच्या घरी करायचं असतं. आणि आता मी 2-3 वर्षांपासनं स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये आम्ही सामुदायिक हळदी कुंकू करतो. त्याच्या मी छोट्या छोट्याच क्लिप्स घेतलेल्या आहेत, त्या या व्हिडिओच्या शेवटी नक्की ॲड करेन, त्याही बघा. आणि त्याच्या अगोदर हे हळदी कुंकू झालेलं होतं. आणि तुम्ही देत असलेल्या आपल्या व्हिडिओच्या प्रेमामुळे thank you so much. तर या बहीणजी खूप छान सांगत होत्या, सगळं मनावरती डिपेंड आहे. आपण मन जर साफ ठेवलं तर काहीच होऊ शकत नाही. आणि म्हणतात ना, माणसाने कुणाला नाही घाबरलं तरी चालेल, पण आपल्या कर्माला घाबरलं पाहिजे. तर या पद्धतीने पुढे जाऊन तुम्ही नक्की ऐका, खूप छान सांगितलंय त्यांनी.
सर्व मान्यवर कानोरेताई, आदरणीय भारती दिदी, करुंदेकर मॅडम आणि सर्व बचत गटाच्या ज्येष्ठ महिला, डॉक्टर आणि आपण सर्व आंबी खालसा गावातल्या बचत गटाच्या महिला, आपल्या सर्वांना नटायला मिळतं. आणि चांगला गुण आहे की आपल्याकडे एवढे दागिने इतके दिवस पडून राहिलेले असतात, ते त्यानिमित्ताने तो शालू पण बाहेर निघतो, ते दागिने पण त्या निमित्ताने घातले जातात. काही कारण असल्याशिवाय सारखे सारखे काही असे प्रोग्राम येत नाही. आणि हे निमित्त हळदी कुंकाचं फार चांगलं आहे. तर जेव्हा सूर्य एका मकर राशीतून प्रवेश करतो तेव्हा सूर्याचं संक्रमण जेव्हा होतं तेव्हा हे सृष्टीचं परिवर्तन मोठ्या प्रमाणावर निरंतर चालू असतं, ग्रहांचं परिवर्तन चालू असतं. आणि ह्या सूर्य संक्रमणाच्या काळामध्येच मकर संक्रांत साजरी केली जाते. आपल्या घरातले संकट दूर होण्यासाठी, आपलं जीवन आनंदी आणि सुखी राहण्यासाठी, सतत आपल्या जीवनात हेल्थ, वेल्थ आणि हॅपीनेस प्रत्येकाला जीवनात पाहिजे, पाहिजे ना? हेल्दी जीवन पाहिजे, वेल्थ संपत्ती पाहिजे आणि आनंदी जीवन पाहिजे. मग ह्या तिन्ही गोष्टी आज आपल्या जीवनात आहेत का विचारा. हेल्थ, वेल्थ आणि हॅपीनेस आहे का? नाही. का बरं? आतून नाही आहे. हा फक्त वरचा मेकअप आहे. <laughs> पण परमात्म्याने सांगितलं की आपला मूड सतत एकरस राहत नाही, सकाळपासून रात्रीपर्यंत मूड बदलत राहतात. आपण आपल्या मूडचा रिमोट कंट्रोल कोणाच्या हातात दिलाय? दुसऱ्याच्या हातात दिलाय. की समोरचा चांगलं बोल नाही झालं, मनासारखं नाही केलं तर माझा मूड ठीक. तर आपला रिमोट कंट्रोल आपण दुसऱ्याच्या हातात द्यायचा नाहीये. आपला रिमोट कंट्रोल आपण आपल्या हातात ठेवायचा आहे. महत्व आहे. हळद ही एक प्युरिटीचं देहाला चालवणारी जी चैतन शक्ती आहे, जिला आपण सकाळपासून मी आणि माझा हा शब्द अनेक वेळा म्हणतो, मी कोण आहे? तर ह्या देहाला चालवणारी, या डोळ्याद्वारे पाहणारी, कानाद्वारे ऐकणारी, मुखाद्वारे बोलणारी एक चैतन शक्ती आहे, एक ऊर्जा आहे, एक लाईट. जसं गाडीत ड्रायव्हर असेल तर गाडी चालेल, मोबाईलमध्ये सिम असेल तर मोबाईल चालेल, मंदिरात मूर्ती आहे तर त्या मंदिराला महत्व आहे. तसंच ह्या गाडीचा ड्रायव्हर, मी म्हणणारी जी चैतन शक्ती आहे, ऊर्जा आहे, ती म्हणजे ज्याला सोल, आत्मा म्हटलं जातं.
कुणाच्या निधनाची बातमी आपल्याला आली तर आपल्या मुखातून लगेच शब्द येतो की या आत्म्याला शांती मिळो, किंवा पेपरमध्ये येत. इतर वेळेला कधी आपल्याला आत्म्याची आठवण येत नाही, पण कुणाच्या निधनाची बातमी ऐकली की आपण सहज म्हणून जातो की या आत्म्याला शांती, म्हणजे आत्मा आहे. तर परमात्म्याने सांगितलं निर्माण होतात. तसं आपण जे विचार करतो त्या विचारांनी घरातलं वातावरण बनतं. जसं मंदिरात गेल्यावर आपण एक स्तोत्र म्हणतो, चांगले विचार करतो, दर्शन घेतो किंवा आपल्या मनात काय आहे ते मूर्तीला सांगत असतो. तसं घरात राहूनही जर प्रत्येकाची विशेषता, प्रत्येकामधला काही ना काही गुण पाहिला, प्रत्येकामध्ये काही ना काही गुण आहे, 100 अवगुण असतील पण एक गुण प्रत्येकामध्ये जरूर आहे आणि ती क्वालिटी, ती विशेषता प्रत्येकामधली जर आपण बघितली तर आपल्या संबंधामध्ये गोडवा येईल. म्हणून परमात्म्याने सांगितलं मनात शुद्ध श्रेष्ठ.
न संपता सुरुवात इथून झाली आहे. थांबून राहायचंय. खरंच आहे, आता हळदी कुंकू घेतल्याशिवाय कोणीही जायचं नाहीये. अशी मागणारी तू. हा सन्मान मैत्रिणींनो, हा सन्मान होतो आहे तुमचा, हा सन्मान होतो आहे तुमच्या कुशल नेतृत्वाचा, हा सन्मान होतो आहे तुमच्या उत्तुंग कर्तृत्वाचा, हा सन्मान होतो आहे तुमच्या
खुर्चीवर हळूच बसा, खुर्चीवर हळूच बसा, खाली फरशी थोडीशी सरकणार. खुर्चीवर हळूच बसा. वाण सगळ्यांना मिळणार आहे, भरपूर मोठ्या प्रमाणात वाण आणलेले आहे. त्यामुळे महिलांनी
आई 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 व्हिडिओ घे ना.
खुर्चीवर हळूच बसा. वाण घेण्याची घाई करू नका, वाण घेण्यासाठी गडबड करू नका. सगळ्या महिलांनी खाली.
खुर्चीवर हळूच बसा, खुर्चीवर हळूच बसा.
इथं असंच पकडा. ठीक आहे, चला.
रिटर्न गेली, रिटर्न नाही झाली, परत फिरून खुर्ची
जा ना वहिनी.
नाही, हळूच खुर्ची पकडा. एक गैरहजर महिला आपल्या चिठ्ठीत नाव आलंय आणि आता माहित नाही ही महिला इथे आहे की नाही, जी पैठणी मिळणारी अशी महिला जिचं घराकडे लक्ष लागलंय, तिचं स्वयंपाकाकडे लक्ष लागलंय, तिला पटकन.
तर घरी आले फायनली आणि वाजलेत घड्याळात 8. आता स्वयंपाक करायचा आहे खरं तर काहीतरी. आणि वाण म्हणाल तर त्यांनी झाडं वाटली. हे बघा झाड आणलेलं आहे जास्वंदीचं लाल कलरचं आणि गुलाब पण होते पण म्हटलं जास्वंद ठीक आहे आणि लावेल आता त्याला मी नक्कीच. चला व्हिडिओची एंडिंग करते. आजचा आमचा हळदी कुंकवाचा प्रोग्राम कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आमचंही केंद्रामध्ये हळदी कुंकू आहे, श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये सामुदायिक हळदी कुंकू. नक्कीच तुमच्याशी तोही व्हिडिओ शेअर करेन. तर चला व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका छानशा नवीन व्हिडिओ.